एवढंच काम नाही त्यांचं.
हां,
काय
हे लय काम.
काम लय आहे सोडा.
ते रात्रीला बी झोपत नव्हतं.
हां,
हे नाही अजिबात झोपणार नाही.
एवढं राबलासा, समाधीचे वगैरे काढ, खड्डा काढलासा समाधीचा, काय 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 ते.
हे त्यावेळेला रामराव सोडलं, उगाच काय
हां हां
अहो शनी राबलेलं,
म्हणायचं.
हां
माधू बसल्यानं राबलेलं, ते गणित करता येईल.
हां गणित कर
हां खरं तेरा रुपये घेतले
तर जत्रेला गेलं येजान काढून आणि रोज एक रुपये द्यायचं.
कशाला?
याज याज
ते तेरा रुपयाचं व्याज.
व्याज?
हां,
हा
अबाबाबाबा,
त्यावेळेला प्रसंग तसंच होतो.
रोज एक रुपये द्यायचं आणि व्याजाने पैसे घेऊन गेला
हां हां,
हा
जत्रेला.
जत्रेला रात्री तरी रात्री.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
ब्रह्मांडनायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आपण जरळी येथील बाबांनावर यांची मुलाखत ऐकत आहोत. गेल्या काही दिवसापूर्वी म्हणजे दोन दिवसापूर्वी त्याचा पहिला भाग प्रकाशित झाला. आज मित्रांनो दुसरा भाग आहे आणि आजच्या भागामध्ये विशेष हे आहे की मित्रांनो ते एकोणीसशे सदुसष्ट साली मामांच्या यात्रेला तेरा रुपये घेऊन येथून व्याजाने पैसे तेरा रुपये घेऊन गेले होते आणि व्याजाने पैसे काढून त्याने त्यावेळेला ती यात्रा केली होती. मित्रांनो, अशी ही मंडळी आणि त्याने राबले तेवढं त्याने आता ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले, खूप म्हणजे खूप राबले राबलेत मामांच्या बकऱ्यांसाठी, मामांचा बग्गा चालवण्यासाठी, मामांचा गडी म्हणून फार म्हणजे राबलेली ही माणसं आहेत. आणि त्या बाबांनावरच्या तीन कुटुंबापैकी अप्पया बाबांनावर, बळवंत धनगर आणि महादेव बाबांनावर ह्या तिघं राबले होते मामांच्या त्यावेळेला. तर त्यापैकी आता महादेव बाबांनावर यांच्या घरी आपण आलो आलो आहे आणि हयात म्हटलं तर फक्त तेच आहेत. मित्रांनो, आपण त्यांना पेन्शन सुरू करूया का ते सांगा, कारण मामांच्या बकऱ्यात त्यावेळेला राबलेली ही माणसं आहेत. आपण त्यांना पेन्शन सुरू करूया, कारण आपण आता सतरा ते अठरा जणांना पेन्शन देतोय, पण ही सुद्धा व्यक्ती पेन्शनाला खरो पेन्शन देण्यासाठी खरोखर योग्य आहे आणि मामांची इच्छा आहे असं मला वाटतंय. मला सुद्धा वाटतंय की खरोखर त्यांना पेन्शन सुरू करावे. तुम्हाला काय वाटतंय खाली कमेंट करून सांगा. त्यांना मित्रांनो पेन्शन सुरू करूया याबद्दल तुमचं मत काय आहे ते खाली कमेंट करून सांगा. Jay Balumama, बाळूमामांच्या नावाने.
यांनी हे एक सवय लावली काय, ए मला निंदरते ए मी आज ते कुरकुळ संभाळते मग पेरगाड बन म्हणून म्हणजे कारंडीत मराठीतनं सांगतो, ते मेंढरापाशी उभारतोच,
हां,
हां
ते हे घे, हे काढ डबा घे, सिगारेट घे, तो लागेल तेवढं वड, हे असली सवय लावून टाकले ह्यांनी तेवढंच म्हणून.
हां हां बरं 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 बरं
हा
मग थंडीत हो, त्यावेळी थंडी लय होतं.
हां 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 थंडी लय होते का?
हां,
आणि पोरं वाटून जेवल्यात का नाही एका ठिकाणाला तुम्हाला ते जागा जावलोय की ते पाटला ते ह्याचे देसाईचे अपगोळचे तिथं जेवण यायचं.
हम्म, हम्म.
हां,
कुठे यायचं?
कुलगुडच्या वड्याला,
बिघडल्यासा का काय तुम्ही?
<laughs>
कुलगुडच्या वड्याला न
इथं
अरबावीच्या त्या असं कॉर्नर परतून असं असं याल मग
आरबाईच्या वड्याला. हां, वड्याला वड्याला.
वड्याला हां.
हां
ते झाडं सुद्धा जवळची तुम्ही मुलाखत घ्यायला लावलं
दावलं दावलं दाख दाख दाखवलं
हां.
आजचं बदल बोललो कसं मग.
ए तसं नाही ते, म्हणजे झाड वड्याला म्हटलं पण त्याला म्हणजे आरबाईच्या वड्या म्हणून मी नव्हतं
<laughs>
हां
कुल
कुलगुड नवा म्हटलं.
हां ते झालं सर तसं तर.
कुलगुल हां.
ते कुलगुडला बी एकदा येत होतं आणि आरबाईला बी येत होतं.
हां हां आणि तेवढं डबं भरून देसाई बी काय हो ह्याच्या बाहेर भाकरी जाणार नाही खरं.
पन्नास पन्नास भाकरी काढा बघ, तेव्हा कुलगुडच्या भाकरीत होतो सांजा आणि आम्ही
काय हौसन खायचं होतं त्याच्यावर भाजी त्यांनी कसली हरीक नमुन्याची सुक्कं होय होय सगळं.
हां हां हां.
आणि तिथं तुम्हाला तिकडं सडक सोडून जाग्याला जावलो की कोपरा,
सगळं असणार सोडा.
हं, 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 हं.
हां हां, कोपरा फुटलेले आहे ते सांगितलं गेलंय.
ते कोपरा तुटलाय की हो. हां आणि झाडं बघितले तर असं पटका पडायचा, असली झाडं तिथं घोंगडं हातरायचं आणि ते कसं खांड येईल तसं ते उचलून द्यायचं.
हं. हां हां हां. हं, हं, हं.
तयार करायचो खांड यार आहेत म्हणतात,
वाटाप करणारं करायचं आणि देणारं जीत राहायचं, हातरणारं हातरायचं आणि पळत जाऊन त्याला खांड आत जवळ यायला तर तू घे तू घे तू घे, मग ती काहीच आणायची.
तयार करायचं. हं, हं.
खायच जाणार तसं.
आणि त्यावेळेला त्या गावाला सडक सोडून बाजूला गेलं तर एक मेंढी आत कुणीकडे यायचं या वाट समजत नव्हतं.
बरोबर.
कशाला शिंदीचीच बागच हो सगळी,
हां हां हां.
बाबलीच होतं सगळं.
संधीची बाग सगळे बाबळी होती.
सगळं शिंदीच सगळं शेतातनी म्हणा रस्त्यांवर शिंदीची झाडं म्हणजे रेक.
हां, शिंदीचं बाबली. आले
हं.
हां
आता सगळा ऊस झालाय.
ऊस नवा आता बैल झाले ते.
<laughs>
सिंधी झाड म्हणजे आत गेलं तर बाहेर दिसत नव्हतं आम्ही.
दिसत नव्हतं. हां, एवढं झाडं होती.
होय हे एवढं
हां,
हां.
म्हणजे अगदी रेक हो.
पण आता बघायला गेलं तर सगळं बदललं आहे खूप.
आणि शेतवडीतनी जे नाळं पडलेल्या शेतवडीतनी जे बागा होत्या
बदल आहे.
हां.
त्यासनी पोखरून पोखरून गाडगी लावूनच सोडलेली असायची शिंदी काढायला हो.
हां, शिंदी काढायला.
शिंदी काढायला.
हां
हां, आम्ही पीच जाणार
अरे बापरे! <laughs>
हां
खा खाली असणार रे.
हं.
ಏನ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಕುಡಿತೀರಿ?
मोगा
बघा, सिंधी पीस जण म्हणाल्यात.
ತಗೋರಿಪ್ಪ ಚೀಲ. ಚೀಲ ತಗೋ.
<laughs>
मोगा
हां.
ಏನ್ ಮಾಡ್ತಿ ಬಿಡಿಯಪ್ಪ.
पिलाव सोड.
हां हां. तिला सांग.
मग अण्णा आहेत तम्मा ना
हा, तम्माना असेल घरात.
असेल निराळा आहेत निराळा.
हे हाय आवाज
हां त्यांचा तात्या बी असेल की तात्या
हां हां, तो काय मग घरात.
एका चंदर पाटलाच्या दादान गाडीवरनं न्यालता.
ಅಜ್ಜ ಭಾಳ ದಿನ ಆತ ಬಂದು ಹೋಗಿ.
गाडीवरनं नेताना मी पायपा असं घेतलो होतो, मला चालत नाही, मी नाही बाबा मला निवत मी हे माणसं खोळंब झाले, दोन पायपा घेऊन बस मी हळूहळू घेतो म्हणाला आणि पाडला हो गाडी कंबरवर पडलो या.
अरे मग अवघड झालंय का?
मग ते ते आता तिथनं मामासनी सांगा त्याची कंबर जरा नीट ठीक करायला सांगा.
<laughs>
मामा काय करणार कंबारने?
ಪಾಪ.
काय करणार म्हणजे नुसतं.
कसं सांगतात बघितला? कसं सांगतात बघितला काय
हो
हे सांगितलेलं ना मग आता आमचं पाय नीट कर म्हणतो.
मामाच? हां.
त्यावेळेला आम्ही पळत होतो तो त्यावेळेला नीट केलताच घ्या.
त्यावेळी केलं नीट.
हां, त्यावेळेला नीट केलता.
आणि मी राहीत नाही म्हटलं एवढं तुम्ही बांधतासा
काय झालं होतं पायाला?
काय नाही हो, वट दुखतातच.
नवा आम्ही राहीत नाही म्हणून त्याला भांडच्याचा आणि
हां हां हां
ही पंच लोक हे जावा घरला म्हणणार, आम्ही राहणार नाही, आम्ही जाणार म्हणणार आम्ही.
हां हां हां
हां, एवढं भांडून जाणार आणि नाही.
आम्ही घराकडे राहणार जाणार नाही. हां हां.
घराकडं नाही कशाला नाही.
तुम्ही किती किती वर्ष किती वर्ष होतं ते गेलता त्यावेळेला?
त्या मी वीस वर्षाच्या पुढं होतो बघा, कधीपासून आहे.
वीस वर्षा पुढं होता.
हां
मग मामा मामा असते वेळी होता?
अहो
हां, मामा असावे
मामांच्या समाधीच्या आधी होता?
समाजाच्या आधी, समाजाला आम्ही होतावच.
हे समाजाच्या आधी हो किती तरी.
होय, समाधीला होतासा तुम्ही.
हां, त्यावेळेला ಆ ವೇಳೆದಾಗ ಚಿಂಚೋಡಿ ನಾಗಾವನ ಕಡೆ ತೇರಾ ರೂಪಾಯಿ ಎಸ್ ಟಿ ಚಾರ್ಜ್
आणि तुम्हाला सांगतो ऐकून घ्या,
हां.
ವ್ಯಾಜಾನೆ घेतलो.
तेरा रुपये ಅಂದ್ರೆ ಹತ್ತು ಹತ್ತು ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ.
ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ
ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ
ಹಾಂ ಹಾಂ
ಬಡ್ಡಿ ಹಂಗೆ ತಗೊಂಡೆ ದಿನಕ್ಕೆ ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಕೊಡೋ ಬಡ್ಡಿ.
ಹಾಂ. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ.
ಎಷ್ಟು ದಿವಸ ಇಟ್ಕೊಯ್ತಾನೆ? ಎರಡು ದಿವಸ.
यांची
ಇಲ್ರಿ.
ಅವು ಏಟ ತೇರಾ ರೂಪಾಯಿ ಅಲ್ಲ,
ಹಾಂ, ತೇರಾ ರೂಪಾಯಿ
नाही, ते मराठी मराठी नंतर घेऊया सोडा.
ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡಿತ್ತು, ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡಿತ್ತು.
सांगा तुम्ही मराठी घेऊया नंतर. हां, सांगा.
ನವ ते ಕನ್ನಡದ್ನ सांगतो की
ಅಲ್ಲ, ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡು.
हां, सांगा की.
ಹದಿಮೂರು ರೂಪಾಯಿ ತೊಗೊಂಡಿತ್ತು.
हां
ಅದ್ರ ಬಡ್ಡಿ ದಿನ ಒಂದು ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ಬೇಕು ಜಾತ್ರೆ ಬಂದ ಬಳಕ.
हां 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 हां.
ಹಾಂ ಹಾಂ, ಜಾತ್ರೆ ಮಾಡ್ಕೊಂಬಂದೆ.
ತಿಳಿತು?
ಇಲ್ರಿ, <laughs>
ಹಾಂ ಹಾಂ.
ತೀನ್ ತೀನ್ ದಿವಸ
मराठी सांगा की.
अहो तीन
ಮೂರು
तेरा रुपये घेतलं. हां.
तेरा रुपये घेतलं तर जत्रेला गेलं येजान काढून आणि रोज एक रुपये द्यायचं.
ತೇರಾ ರೂಪಾಯಿ घेतले.
कशाला?
याज याज.
ते तेरा रुपयाचं व्याज.
व्याज?
हां,
हां
अबाबाबाबा.
त्यावेळेला प्रसंग तसंच होतो.
रोज एक रुपये द्यायचं आणि व्याजाने पैसे घेऊन गेला
हां हां,
हो,
जत्रेला?
जत्रेला रात्री तरी रात्री.
कुठल्या मामांच्या जत्रेला?
ಹಾಂ, ಮಾಮ ಜತ್ರೆಲ್ಲ
या यावले
ಆದ್ಮಾಪುರಕ್ಕೆ.
आदमापूरला.
आदमापुरा ಅಂದ್ರೆ ಕೋಲೆವಾಡಿ.
हे आदमापूरला.
ಹಾಂ, ಸಮಾಧಿ ಹತ್ರ ಮೇಲೆ.
ಹಾಂ, ಸಮಾಜ ಆದ ಬಳಿಕ ಇದೆ.
ಹಾಂ,
ಹಾಂ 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 ಹಾಂ
ಸಮಾಧಿ ಎಲ್ಲ ನಾವು ಸಾವ್ಕಾರನ್ ಕೂಡ ಹೋಗಿನಿ, ಆ ಸಮಾಧಿ ಮಾಡಿದೆವು, ಅದೆಲ್ಲ ಆಗೈತಿ.
ಹಾಂ
ಆದ್ರೆ ಆದ ಬಳಿಕ ನಾ ಅವರಲ್ಲಿ ಏನು ಜಿತಾ ಇದ್ನಿ, ಆ ಹೇಳ್ದಾಗ ಅವ್ರು ಬಿಡ್ದಾಗ್ಯಾರ.
ಹಾಂ ಹಾಂ
ನೀ ಜಾತ್ರೆಗೆ ಬರಬೇಡ, ನಾವು ಹೊಂಟಿದೆವು ಬರಬೇಡ ಅಂದ್ರೆ ಗಾಡಿ ಹೊಡ್ಕೊಂಡು ಹೋದ್ರೆ ಅವ್ರು ಎಲ್ಲರೂ ಹೋಗಿದ್ದಾರೆ.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ
ನಾ ನೀ ನೀರು ಬಳ್ದು ಅಂದ್ರೆ ನಾ ನಿಂದ್ರಾಮೆಲ್ಲ ಬರಾಮತ್ತು.
ಹಾಂ ಹಾಂ ಹಾಂ
ಆ ಹೇಳ್ದಾಗ ಸಂಜೆ ಪಾತ್ರ ತೇರಾ ರೂಪಾಯಿ ಆಕಿ ಕಡೆ ಇಸ್ಕೊಂಡು ಗಡಿಂಗ್ಲಕ್ಕೆ ಹೋದ್ನಿ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಗಾರ್ಗೋಟಿ ಗಾಡಿ ಹಿಡಿದು ಗಾ ಗಾರ್ಗೋಟಿ ಹೋದ್ನಿ.
ಗಾರ್ಗೋಟಿ ಗಾಡಿ ಎಷ್ಟು ಎಷ್ಟು ಟಿಕೆಟ್ ಐತ್ರಿ?
ಹಾಂ, ರಾ ರಾತ್ರಿ ಹತ್ತು ಗಂಟೆ ಆಗಿತ್ತ.
ಟಿಕೆಟ್ ಚಾರ್ಜ್ ಎಷ್ಟು ಐತ್ರಿ?
ತವಾ ಕಾಯ್ तर साडेचार काय होतं बघ.
ಸಾಡೆ ಚಾರ್.
ಹಾಂ ಹಾಂ, ನಾಲ್ಕು ರೂಪಾಯಿ ನಾಲ್ಕು ರೂಪಾಯಿ ನಾಲ್ಕು ರೂಪಾಯಿ.
ನಾಲ್ಕು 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 ರೂಪಾಯಿ. ಹಾಂ ಹಾಂ. ಮತ್ತು
ಅಲ್ಲಿಂದ ಮುರುಗೋಡು ತಿಟ್ಟ ಎರಡು ರೂಪಾಯಿ.
ಎರಡು ರೂಪಾಯಿ.
ಹ್ಞೂ
ಹಾಂ ಹಾಂ
त्यावेळेला का नाही आता भडगाववाल्यासनी बोलवायला आलं तर मी म्हटलं येत नाही बाबांना. मला बी धोरण काय झालेलं माहिती आहे, मी तिथं जर अडकलो आणि तुम्ही हे हे बघ हे बघ हे बघ आणि ते बघायला माझ्या ताब्यात जर दिला, उद्या मला कंटाळा आला, मी जाणार आहे, तिची पत पाळणार कोण?
हां, अवघड आहे.
हे अवघडीन मी सोड मी सोडला सोडलं
ते पत पाळायसाठीच आम्ही गवळी कृष्णाला दिलोय बघ मी.
हं.
ते बाजार करताना ते हिशेब सगळं आम्हाला कळना. त्यावेळेला गवळी कृष्णाला म्हटलं तू लेणार आहे बाबा, तू घे, खरं आम्हाला चालत नाही म्हटलं.
ह्यांच्याविषयी काय समजलं सांग की ह्याने भांड म्हणजे
ह्यांचे त्या त्यावेळेला सांगितलं
काय किती अडचणीचं काय सांगाय
समाधी समाधीच्या आधी नाही थांबा की
हे
मला सर तुम्ही
समाधीच्या आधी समाधीच्या आधी दीड वर्ष ह्याने सोडून गेले ते.
सोडून गेले ते बकरी लावून द्यायला येणारच की हो.
तुम्ही तुम्ही कुठं होता त्यावेळेला?
ते सावकारचाच होता मी.
सावकारच्यात का बकऱ्यात होतासा?
हे हां, कामाला बकऱ्यात काय नाही.
सावकारच्यात होतासा. मग काय मग मामाच्यावर भांडून आले ते ह्याने.
हिने भांडून गेलाय, दुंड्या येत नाही काय की म्हणणार आहे.
हां.
मग येणारच भाऊ म्हणतो निघ.
सा साव सावकार सावकार म्हणणार,
हां
ते न मी काय सांगायला लागलोय, ते संपूर्ण सगळं तिथनं का तिथे गेलो, तिकडे बी गेलो नाही, तिकडे बी का गेलो नाही.
सावकार म्हटला.
हां, काय तरी एक माझ्याकडे जोखीम जाऊन ते दिलं तर मला काय सांगायला मला काय सांगायला असतो, ऐकून घ्या,
हां, हे आहे, हे देणार होती. हां
हं, हं.
मला काय सांगायला असतो, तुझा मामा सांगितलं बलिवलाच आलास तसं कुठं सोड जा वाटवलं नाही तर दुनिया छान घालजा मला काय म्हणणार.
हां, असं म्हणणार आहे.
मग ते पत पाळणार कोण?
बरं, तुमच्याकडे तुमच्याकडे एकदा एक दिवस येतो, ह्याच घेऊनच येतो, दोघं येतो आम्ही, कॅमेरा घेऊन येतो व्यवस्थित. असं दुपारच्या वेळेला आता म्हणजे सुट्टी असते, निवांत असते.
आम्ही कुठे जात नाही का हो?
म्हणजे सकाळी म्हणजे सकाळच्या वेळेला काय तर चारा नाही, चारा नाही, दूध घालाय
ಎಲ್ಲಿ ಹೋಗುದಿಲ್ಲಪ್ಪ, ಮನ್ಯಾಗ ಇರ್ತಾರ.
नाही, चारा बीर काय नाही, देवपूजा करायचं आहे, जेवायचं आहे.
काय नाही. हां, बरं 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 येतोय.
ಎಲ್ಲಿ ಹೋಗುದ್ರಪ್ಪ, ಕಾರ್ ನಡ್ಯಾಕ್ ಬರುದಿಲ್ಲ ಅವರು.
हां,
ಕಾರ್ ನಡ್ಯಾಕ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಮೊಣ್ಕಾಲು ಭಾಳ ಕಳೆ ಹಾಕಿದವು. ಮಗ ಎಲ್ಲ ಬೀಳ್ತಾನ.
एवढं राबलासा, समाधीचे वगैरे काढ खड्डा काढलासा समाधीचा, काय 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 ते.
ते त्यावेळेला रामराव सोडून उगाच काय
हां हां
अहो शनी राबलेलं,
म्हणायचं.
हां
माधू भोसल्यानं राबलेलं ते गणित करता येईल.
हां गणित करता येतं तुमच्यावर.
हां, खरं खरं मागू उसले.
आणि आणि इथं बाबांवरच्या
आणि त्यांची ट्रॅक्टर आणि
हां, ट्रॅक्टर होते
तुमच्यावर बाबांवरच्या इथला आणि आणि कोण होतं?
आमचा दादाच की, तम्मानाचा
दादा म्हणजे तमाना
हां हां
भाऊ,
भाऊ,
तमानाचे वडील हो.
ಅವ್ರ ಅಪ್ಪಾರ
वडील वडील
वडील काय वडील त्यांचं काय नाव त्यांचं?
अप्पय्या.
हां,
अप्पय्या. आणि तुम्ही तुम्ही तु बळवंता.
हां, मी बलवंता, तिघजण
अप्पय्या, बळवंता आणि तुमचं नाव काय सांगा?
महादेवा, तिघ.
महादेव. अप्पय्या, बळवंताने महादेव बबन्नावर ही तिघं मंडळी होती.
हां हां हां,
एवढं सांगूया त्यात बास, एवढं समजलं त्यासने बास झालं.
बरं झालं.
हां
आणि हे एवढंच म्हणजे एवढंच काम नाही त्यांचं,
ಬಲವಂತ ಅವ್ರ ಧನಗರ.
हां,
काय
हे लय काम,
काम लय आहे सोडा.
हे रात्रीला बी झोपत नव्हतं.
हां,
हे नाही अजिबात झोपणार नाही.
झोपत नव्हतं रात्री.
का म्हणजे बकऱ्याच आल्यावर नव्हं, हिथं सुद्धा घरात झोपत नव्हतं.
हां हां.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.